नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बसलोय जरा बाहेर भावानं बहिणींनो, जरा हवा कमी आहे, बंद आहे जरा हवाचीच खाली बसलोय जरा निवांत मस्त पैकी. म्हणलं दुपारच्या टायमिंगला म्हणलं जरा चला भावा बहिणीला म्हणलं व्हिडिओ टाकलाच पाहिजे ना, म्हणून दुपारचं बसलोय आपलं. कोणाचा आवाज येतोय? हा, ती आपली बबनदाजी तीन शेळ्या. काय आज तालुक्याला जायचं होतं, तालुक्याला अजून काय गेलो नाही. पट्टी करायला जायचं होतं ना, ड्रेसिंग करायला जायचं आहे दाजीला. पण काय करावं भावानं बहिणींनो, आता विचार आला आहे म्हणलं जरा एकट्याने जावं काय म्हणलं असं वाटलं मला बाजारला. पण आज सोमवार आहे, दुसरा सोमवार. दाजीने काय आज उपास नाही धरलेला नाही काही. सकाळीच नाश्ता वगैरे सगळं काय केलं, पण बायकोला उपास आहे आज. बरं आहे, काय खिचडी फिचडी बनवली का नाही का? होय आई, नाही होय. आता काय तालुक्याला गेलो असतो आपण, पण काय आणलं बी नाही ना, काय केळं वगैरे काय आणली नाही भावानं बहिणींनो. मागच्या सोमवारी आणली ती एक डझन केळं ती, पण ती तिकडंच घरी नाही आलं ती. एकट्याने जायचं म्हणलं ना गाडीवर. आता काय झालंय भावानं बहिणींनो, सगळं आता होता राजभाऊ म्हणून दाजीसाठी पळत होता. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की काय होतं की या धावपळीमुळं बायको बी जरा थोडं काय झालं, दमल्यावानी झालं ना तिला बी, शिनल्यावानी झालं जरा थोडं. पण आता दाजीला काय झालंय थोडा बाहेर जायचं म्हणलं ना गाडीवर की जुळत नाही, हवा लागते जास्त याला टाक्याला. म्हणून काय आहे, आता सकाळीच मी काय आहे माहिती का, सोडवायचं नव्हतं कोणी.
आणि मग पार 10 वाजून गेल्या, पोरीची शाळा भरून गेली, पोरी इथंच. करावं काय म्हणलं आता. डोकं चालाना भावानं बहिणीनं, हळूहळू आलो पोरींना गावात सोडून स्टँडवर आलो. सर नाक तोंड पॅक केलं आणि गेलो. पण काय झालंय माहिती आहे का, दाजीला पहिल्यासारखी गाडी नाही चालता येत. पहिल्यासारखं गाडी चालता येत नाही, जरा डवाल्यावानी होतंय ना. अंग कसं आहे जरा हे झाल्यासारखं झालेलं आहे, अशक्तपणा. बरंच रक्त गेलं ना या लागल्यामुळं, बरंच रक्त गेलं अफाट. त्याच्यामुळं काय झालेलं आहे की जरा अशक्तपणा दाजीला आलेला आहे. आता मस्त 2-4 दिवस सलाईन लावल्या, सगळं काय झालं. पण कसं असतं की आता दाजीला कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, दाजी गळ्यात माळ आहे. आता 20-22 टाक ही बरं करायचं म्हणलं ना तर त्याला खाल्लं पिल्लं पाहिजे. हम्म? आता दाजी काय आहे, आपला याच्यावरला काय डाळी डुळी वरला आणि भाजीपाल्यावरला, त्याच्यामुळं गाय गाय ही कसं आहे बरं होणार नाही ना, बरं होणार नाही. चला टाइम लागेल म्हणलं कसं आहे आता. पण
उठ बस. ए, उठ की.
अय म्हातारी आई उठ ना. उपासाचं काय तरी नसली खिचडी तर आपलं शेंगदाणं वगैरे काहीतरी खायचं भाजून फिजून काहीतरी. हा.
उठ रे. उठ ना. काय करायचं आता, काय करायचं म्हणजे?
आणि तिने तर काहीच नाही केलं नवीन उपासाला आहे ना, काहीच केलं नाही तिने. अजून एक घासाचा तुकडा नाही खाल्ला तिने, तशीच बसलेली आहे घरात. काय झालंय माहिती का भावांना पण तिचं आज मस्त दाजीला ड्रेसिंगला जायचंय, पण आज सोमवार, मागल्या सोमवारीच आपल्याबरोबर अशी घटना घडली, त्याच्यामुळं तिचं जरा मन कुचामतंय जायला, दडा लागाना जायला श्रीगोंद्याला आज.
पण कसं आहे भावांनो बहिणींनो, माहिती का तुम्हाला, सोमवार श्रावण महिना चालू आहे, आपल्याला भोलेनाथाने वाचवलंय, तुमच्या आशीर्वादाने वाचवलंय, आपल्या बायकोचं कुंकू बळकट, सगळ्यांचाच आशीर्वाद दाजीच्या पाठीमागं म्हणून वाचलो. तसं काय दावा असतं काय दावा काय, अशा गोष्टी या चुकून होत्यात, म्हणजे अशा सांगून होत नाहीत ना. त्याच्यामुळं काय आहे भावांनो बहिणींनो, आता मी तर तरी बी निघायला तयार आहे. तालुक्याला आपलं जाऊन यावं म्हणलं. कसं आहे, चिक आपली पट्टी केली ना की टेन्शन नाही. मग एकदा जखम सगळी फ्रेशमध्ये धुवून घेतली ना म्हणजे काय अडचण नाही. तसं डॉक्टर काय म्हणला नाही मला की दाजी तुम्ही 2 दिवसालाच या दवाखान्यात, 2, 3 किंवा 4 दिवसाला जरी आले पण जखम वाळली आपली मस्त पैकी, म्हणजे वाळलेली आहे, काय त्यात पाणी नाही काय नाही. दाजीने तेवढी काळजी घेतली, पण ते दिवशीच भावानं संध्याकाळची लय काळजी घ्यावी लागते दाजीला. हवा जास्त असते ना, गार पडतंय सारं, तोंड गार पडतं बाहेर आणि त्याच्यामुळं टाकं फुगत्यात. दाजी अजिबात तोंडाला पाणी सगळं लागून द्याय नाही भावानं होईल. टाका आपलं काढूस तवर, नीट होस तवर, काळजी महत्वाची ना. अयो. काय काय माहिती का, अयो. चिलटं लय गोंगायचं असं बाहेर बसल्यानंतर, त्याच्यामुळेच आपलं हे आणलंय असं तोंडासमोर असे चिलटं गोंगत ना. लय हवा नाही बाहेर, नाही काय नाही काय नाही, अशी बारीक झुळूक आपली. आपला फॅन कसा आपला कमी याच्यावर रेंजवर लावतो तसे हवा चालू आहे. पण कसं आहे, जरा याला हवा बी मिळली पाहिजे आणि जरा वाळलं बी पाहिजे ना. नुसतं सारखं गोद मारून गोद मारून सारखं पॅक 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 म्हणल्यावर सारं बांधून सारखं म्हणल्यानंतर मग नाही ना, त्याला हवा बी पाहिजे जरा. त्याच्यामुळं आपलं बसलो बाहेर जरा, चला म्हणलं भावा बहिणीला व्हिडिओ टाकला पाहिजे काढून. आणि त्याच्यात कसं आहे, दाजीला काय बी कमेंट करतात, पण त्याला एवढं कळा की बाबा आता ह्या माणूस हा याच्याबरोबर अशी घटना घडलेली आहे, पडाय माणूस भरपूर असं लागलेलं आहे, तरी बी स्वतःला सावरलाय, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतोय, बाहेर निघण्याचा पडण्याचा प्रयत्न करतोय. आपले 3 लेकरं बाळ आहेत घरात, हातातलं काम जे आहे बाहेरलं काम हातात घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला सवय नाही होती घरात बसून अंगावर घेऊन बसायची दाजीला पहिल्यापासून, म्हणून बाहेर आहे दाजी. हां, कष्टाचं शरीर आहे दाजीचं, कष्टाचं शरीर पहिल्यापासूनच. जाऊ दे आता काय आहे. जास्त नाही आपल्याला काय बोलायचं नाही. तरी काय नाही आता बरं का, इथं जरा ना खपल्या राहिल्यात, ही खपली पाडायची राहिलेली, ही खपली इथून इकडं पाडायची राहिलेली आहे सगळ्या अजून. आणि ही मोठी जखम, मोठ्या जखमाला कसं आहे टाईम लागणार आहे, या मोठ्या जखमाला टाईम लागणार आहे, पण ही आपलं लवकरच नीट होईल, ही होईन लवकर नीट, नाकाचं होईन, ही बी होईन, पण ह्याला टाईम लागणार आहे. हे कसं आहे लय अवघड गंमत आहे. ही तरी कसं नीट होणार, याला टाका टाकलं 3. त्याला बी कसं आहे मग टाक काय म्हणतात ती काढल्यानंतर त्याला मलम पट्टी, मग ती मलम लावा लागन, टूप देते लावायला, कुठं कधी म्हणजे पाणी झालं कुठं काय झालं तर मग ती टूप देवा देते ना. अजून काय म्हणजे याच्यावर आपण उपचार काय म्हणजे गोळ्याच फक्त चालू आहेत आपल्याला, आणि दुसरं काय नाही, फक्त ड्रेसिंग करून येतो. गोळ्या होई सुकलंय सगळं. दाजीने तेवढी काळजी घेतली पहिल्यापासून, त्याच्यामुळंच बरं वाटतंय जरा भावानं बहिणीनं. बरं चला जाऊ द्या, बघू आज श्रीगोंद्याला जायचंय, काय होतंय काय नाही बघू. उद्या गेला तर बाजार नाही, आज गेलो तर बाजार बी मिळन, आहे का नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना.